एक कोल्हापूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. कोल्हापुरात पोलीस ऍक्शन मोडवर, केएमटी बसवर दगडफेक करणाऱ्या संशयित आरोपींची काढली धिंड. कोल्हापुरात पोलीस ऍक्शन मोडवर आलेले आहेत आणि 2 दिवसांपूर्वी मद्यपी तरुणांच्या टोळक्याने कोल्हापूरमधल्या व्हीनस कॉर्नर येथे दहशत माजवत केएमटी बसवर दगडफेक केली होती आणि यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे संशयितांना ताब्यात घेतलं आणि शाहूपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि त्यानंतर शाहूपुरी पोलिसांनी या संशयित आरोपींची ज्या ठिकाणी गुन्हा केला त्या ठिकाणी धिंड काढली. गुन्ह्यात वापरलेला दगड पोलिसांनी जप्त केला आहे.
जानेवारी रोजी कोल्हापुरातील व्हीनस कॉर्नरच्या समोर कोल्हापूर महानगरपालिकेच्या सिटी बसवरती दगडफेक करून येथील काही तरुणांनी दहशत करण्याचा प्रयत्न केला होता. त्या आरोपींना आज रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ज्या ठिकाणी सदरचं कृत्य केलं होतं ते ठिकाण दाखवण्यासाठी आणि गुन्ह्यात वापरलेले जे वीट होती त्याचा पंचनामा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या तीन जे आरोपी आहेत त्यांची नावं आहेत अभिषेक मंगेश घोडके, वय 26 वर्ष, राहणार राजारामपुरी; आसिफ अमानुल्ला नायकोडी, वय 30 वर्ष, राहणार इंगळी, तालुका हातकणंगले आणि ओंकार जगन्नाथ चौगुले, वय 22 वर्ष, राहणार पाथरूड गल्ली, सायबर चौक, कोल्हापूर. तसेच यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा सुद्धा समावेश आहे. या आरोपींना आम्ही अटक करीत आहोत आणि या गुन्ह्याचा आणखीन काही यामध्ये आरोपी आहेत का निष्पन्न करून त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत.
नेमकं काय, कुठल्या कारणाने दगडफेक केली होती, काय सांगाल?
त्यांचा आपसामध्ये वाद चाललेला होता आणि त्या वादाचं पर्यवसान त्यांनी तिथलेच दगड उचलून बसवरती दगड मारलेला होता.
खरं तर तुम्ही आज धिंड काढलेली आहे, काय अशा तरुणांना संदेश असणार आहे?
नाही, आम्ही तपासकामी त्यांना इथे घेऊन आलेलो आहे आणि तपासकामी आणलेला आहे त्यांना.
खरं तर अशा पद्धतीची गुन्हेगारी जी आहे ती वाढू नये म्हणून पोलीस अशा पद्धतीनं चाप बसवण्यासाठी हे सगळं
एक चाप बसवण्यासाठी आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा पोलिसांसंदर्भात अशी ही ऍक्टिव्हिटी आहे का?
बरोबर आहे. अशी जर का कुठे घटना घडली तर लोकांनी तक्रार देण्यासाठी समोर आलं पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई करून योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.